ही सभा बघितल्यानंतर काय वाटतं? या सभेसाठी आपण 30,000 खुर्च्या ठेवल्या होत्या, त्याही खुर्च्या कमी पडल्या आणि भाजपची जी सभा चालू आहे तिथं ज्या मोकळ्या खुर्च्या होत्या तिथून आपण आणल्या आणि इथं लावून टाकल्या. ज्यांच्या विचाराने आपण सर्वजण जगतो, ज्यांच्या विचार आपल्या सर्वांच्या मनामध्ये, ध्यानामध्ये, आपल्या रक्तामध्ये भिनलेले आहेत, असे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाही अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सर्व संत, सर्व महान व्यक्ती यांच्या विचारासमोर मी मनापासून नमन होतो. आदरणीय पवार साहेब, ज्यांच्याकडे बघून मी मोठा झालो, ज्या पद्धतीने ते बोलतात, वागतात, सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी काम करतात,
त्यांच्यावर फिरणारे लोक.
त्यांचं बटन.
काही झालं तरी विचाराशी गद्दारी करायची नाही आणि कितीही मोठं संकट आलं तर पळून नाही जायचं आणि काहीही झालं तर दिल्ली समोर झुकायचं नाही, अशा आदरणीय पवार साहेबांकडनं मी खूप काय शिकलेलो आहे. आणि तुमच्या सर्वांची उपस्थिती बघितल्यानंतर पवार साहेब माझ्या या सभेसाठी, आपल्या या सभेसाठी आलेत हे बघितल्यानंतर मी फार भावनिक झालेलो आहे. मी आदरणीय पवार साहेबांचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये दर्शन घेतो आणि 20 तारखेला येणाऱ्या या महायुद्धामध्ये आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे आणि ताकदीने लढायचे आणि आपली लीड या Maharashtra ची एक नंबरची लीड कशी असेल यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहेत.
जरा टाळ्या टाळ्या टाळ्यांचा गजर जरा जोरदार करा एकदा सर्वांनी. एकच वादा, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
आज या राज्यामध्ये मला जे ओळखलं जातं, माझी जी कुठली ओळख आहे ती फक्त आणि फक्त कर्जत जामखेडकरांमुळेच आहे. ईडी असू द्या, इन्कम टॅक्स असू द्या, नाही तर अनेक अडचणी माझ्यावर आल्या. तुमच्या सर्वांचे प्रश्न मांडत असताना या Maharashtra तले युवांचे, माता भगिनी, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मागत असताना मोठ्या मोठ्या भाजपच्या आणि विरोधी नेत्यांना अंगावर घेतलं, पण मी घाबरलो नाही, मी झुकलो नाही. कारण का मला लढायचं जर कुणी शिकवलं असेल ते कर्जत जामखेडकरांनी त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जो संघर्ष करायचा आहे, या भागाचा जो विकास करायचा आहे, इथं असणाऱ्या सर्वसामान्य लोकांचं जे कल्याण करायचं विकासाच्या माध्यमातून, त्यांची प्रेरणा ही आदरणीय पवार साहेबांकडनं व तसंच माझ्या कुटुंबाकडनं, आणि माझं कुटुंब म्हणजे माझे सर्व कर्जत जामखेड के सर्व स्वाभिमानी जनता आहे. आणि तुम्ही जी ताकद आणि मला ओळख दिली आणि लढायला शिकवलं त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांसमोर तिथं नतमस्तक होतो आणि नमन होतो.
जरा टाळ्यांचा गजर जरा जोरदार सगळ्यांनी.
जेव्हा भाजपने आमचा पक्ष फोडला, पवार साहेबांनी कष्ट करून, त्याग करून, संघर्ष करून, घेतो घेतो घेतो, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, ह्याला म्हणतात Marathi माणूस. यायचंय म्हणजे यायचंय आणि आल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही भूमिका जर कोण घेत असेल तर आपल्या या भूमीतला Marathi माणूस. पवार साहेबांनी जो पक्ष उभा केला, कष्ट केले, लोकांना जोडलं, नेत्यांना उभं केलं, हा पक्ष भाजपने तोडला. आमचं कुटुंब जे एक होतं, एकत्र राहून विचार आम्ही पुढे घेऊन जात होतो, फक्त सत्तेत येण्यासाठी आणि लाडकी खुर्ची जपण्यासाठी देवेंद्र फडणवीस असतील, भाजप असेल, त्यांनी परिवार आणि कुटुंब फोडलं, पक्ष फोडला. पण आदरणीय पवार साहेबांनी अख्ख्या Maharashtra मध्ये जाऊन परत एकदा आपला पक्ष उभा केला. पण जेव्हा अडचणीचा काळ होता, त्या अडचणीच्या काळामध्ये कर्जत जामखेडचे जे सर्व निष्ठावंत पदाधिकारी जे या व्यासपीठावर आहेत आणि काहींना जागा न मिळाल्यामुळे ते पुढच्या बाजूला आहेत आणि सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांचं सुद्धा मी मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो. कारण का अडचणीच्या काळामध्ये जे लोक आपली असतात, आपल्या बरोबर असतात, ती खरी आपली माणसं असतात आणि तुम्ही सर्वजण अडचणीच्या काळामध्ये माझ्या बरोबर, पवार साहेबांबरोबर राहिलात, यासाठी खरंच मनापासून आपल्या सर्वांचे आभार इथं व्यक्त करतो. कर्जत जामखेडमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी मिळून विकास केलेला आहे. आपण रस्त्याचा विकास केलाय, शासकीय बिल्डिंग तिथं बांधलेल्या आहेत. कर्जत तालुक्यासाठी जे बस डेपो पाहिजे होता, बस डेपो कशासाठी पाहिजे होता? कारण का इथं असणाऱ्या तालुक्यातल्या लोकांना दुसऱ्या कुठल्या तरी तालुक्यातल्या लोकांवर नाही तर डेपोवर अवलंबून राहणं हे आवडत नव्हतं, कारण का आपण स्वाभिमानी माणसं आहोत. याच्यासाठी 25 वर्ष तुम्ही सर्वांनी संघर्ष केला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाठिंबा दिला, महाविकास आघाडी सरकार आलं. आधीच्या काळामध्ये, भाजपच्या काळामध्ये 12 खात्याचे मंत्री असताना सुद्धा त्यांना जी गोष्ट जमली नाही ती पहिल्या 6 महिन्यामध्ये आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या काळामध्ये मंजूर करून आणली, म्हणजे आपल्या सर्वांचा हक्काचा डेपो. आणि हा डेपो झालाय, आता बसेस येतील. त्यामुळे आपल्या कर्जत जामखेडच्या लोकांना आणि खास करून कर्जतच्या लोकांना, विद्यार्थ्यांना, माता भगिनींना, व्यापाऱ्यांना कुठेही दुसऱ्या तालुक्याच्या बस डेपोवर अवलंबून राहायची जरूरत नाही. आपल्या हक्काचा, आपल्या तालुक्याचा डेपो हा तिथं आपला आलेला आहे. त्याच्याच बरोबर अनेक इतर कामं केली, आरोग्यावर काम केलं, शिक्षणावर काम केलं, आमच्या माता भगिनींच्या सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या मदतीने तिथं आपण काम केलं. असा कुठलाही विषय, कुठलाही भाग, कुठलाही विभाग आपण सोडलेला नाही तिथं जिथं आपण काम केलं नाही. खरं तर विकासावर काम करत असताना मी तुम्हा सर्वांना केंद्रबिंदू ठेवलेला आहे. माझ्या लोकांना काय लागतं, आमच्या माता भगिनींना काय लागतं, युवांना काय लागतं, वडीलधाऱ्यांना काय लागतं, शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, या सर्वांना म्हणजे तुम्हा सर्वांना जे जे काय लागतं त्याच्यावर या कार्यकर्त्यांनी अभ्यास केला, त्यानंतर त्यासाठी पाठपुरावा केला आणि त्या सर्व गोष्टी आपण आज मंजूर करून आणलेल्या आहेत. शेती विषयावर काम केलं. खरं तर आपण कुठल्याही भाषणामध्ये विकासाबद्दल बोलतो, पण आपले जे विरोधक आहेत राम शिंदे सर हे विकास सोडून बरंच काय बोलून जातात. त्यांनी माझ्या कुटुंबावर टीका केली. खरं तर राम शिंदे सरांनी सांगितलं की रोहित पवारच्या कुटुंबातले सर्व लोक आज प्रचारामध्ये दिसतायत. मला माझ्या विरोधकाला सांगायचंय, तुम्ही पहिल्यांदा बरोबर म्हणला, रोहित पवाराचं कुटुंब जर कोण असेल तर कर्जत जामखेडचे हे सर्व नागरिक आहेत आणि या सर्व नागरिकांनी, आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांनी हे इलेक्शन ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि हे इलेक्शन लढत असताना आम्हीच रोहित पवार अशा पद्धतीचं इलेक्शन इथं असताना प्रत्येक व्यक्ती आज लढत आहे. अहो, माझ्या आईली महिलांमध्ये जाऊन 38,000 महिलांपर्यंत ती पोचली. करोनाच्या काळामध्ये पोचता येत नव्हतं. 3 वर्षामध्ये 38,000 महिलांपर्यंत ती पोचली आणि बचत गटाच्या माध्यमातून आपल्या या मतदारसंघामध्ये आतापर्यंत बँकेच्या मदतीने असू, नाहीतर जे काही पतसंस्था असतील, नाहीतर कसंही त्याच्यातून 33 कोटी रुपये आमच्या माता भगिनींच्या बचत गटाला आतापर्यंत आपण दिलेले आहेत, जे आजपर्यंत कधी एक रुपया सुद्धा दिला गेला नव्हता. पाण्यावर काम केलं. माझे वडील 65 वर्षाचे आहेत. शेती विषयामध्ये त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्यांनी ठरवलं असतं 19ला रोहित पवारला तुम्ही आमदार दिला तर विषय संपला. पण करोना असला काय नसला काय, कुठेही काही अडचण असली तरी माझा बाप या मतदारसंघामध्ये इथं असणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांना नवी टेक्नॉलॉजी देण्यासाठी, नवीन बियाणाबद्दल काही सांगण्यासाठी काही अभ्यासक लोक घेऊन तिथं लोकांपर्यंत पोहोचले, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले आणि याच्या माध्यमातून आतापर्यंत 62 शेतकऱ्यांना आपण जोडलेलं आहे. आपण कांद्याची नवीन व्हरायटी दिली, आपण तुरीची नवीन व्हरायटी आणली, फळबागावर मोठ्या प्रमाणात आपण काम करत आहोत. एखादा रोग आला त्या रोगावर कशी मात करायची, जसं या मतदारसंघामध्ये आणि या राज्यामध्ये या देशामध्ये भाजपसारखा व्हायरस हा पसरलेला आहे आणि योग्य वेळेस हा व्हायरस संपवला पाहिजे, जसं पवार साहेब सांगतात तसं इथं आमच्या शेतकऱ्याच्या पिकावर जर व्हायरस नाही तर रोग आला असेल तर माझे वडील तिथं पुढाकार घेऊन तिथं लोकांना मार्गदर्शन करतात. शेतकरी कष्ट करतो. अहो, कुठल्याही कांद्या उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी, उडीद उत्पादक शेतकऱ्यांनी ज्यांनी नवीन पिकं घेतलेली आहेत, नवीन व्हरायटी लावली, त्यांना जाऊन एकदा विचारा की त्यांचा विकास आणि त्यांच्या हातामध्ये लाखो रुपये कसे आले. हे काम माझे वडील करतात. अनेक काही माझ्या कुटुंबातील लोक याच्यामध्ये सहकार्य करतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचतात. इलेक्शन झालं तर विषय संपला असता, पण मला साथ देत तुमच्या सर्वांसाठी माझं कुटुंब सुद्धा तिथं झटत आहे. कारण का मी जेव्हा तुम्हा सर्वांना कुटुंब म्हणतो तेव्हा माझं जे छोटं कुटुंब आहे तोही तुमच्या या मोठ्या कुटुंबाचा मोठा भाग त्या ठिकाणी झालेला आहे. आणि मग जे काय आम्हाला करता येईल ते तिथं आम्ही करत असतो. त्यामुळे टीका करणारे खालच्या लेवलला जाऊन टीका करतात, त्याच्यावर आम्हाला बोलायचं नाही. काही दिवसांपूर्वी माझ्याबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन काही लोक बोलले, राम शिंदे सर बोलले आणि त्यांच्याबरोबर असणारे जे चंगू मंगू आहेत त्यांनी माझ्यावर टीका केली, मला शिव्या दिल्या. त्या व्यासपीठावर महिलांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं बोललं गेलं, शेतकऱ्यांबद्दल बोललं गेलं, अल्पसंख्याक समाजाबद्दल तिथं बोललं गेलं. आणि या भाषणं तिथं भाजपची होत असताना राम शिंदे सर आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते चंगू मंगू जे कुणी असतील ते स्टेजवर हसत होते. माझ्या आईने मला फोन केला की रोहित काय झालं? मी म्हणलं काय नाही, माझ्याबद्दल खालच्या लेवलला जाऊन बोललं गेलं, तुझ्याबद्दल खालच्या लेवलला जाऊन बोललं गेलं, शिव्या दिल्या गेल्या. आणि सगळ्यात वाईट, महिलांबद्दल या कर्जत जामखेडच्या पवित्र भूमीमध्ये भाजपच्या नेत्यांनी अतिशय अश्लील भाषेमध्ये हातवाऱ्याने तिथं नक्कल केली. हे मला फार वाईट वाटलं. माझ्या आईने मला सांगितलं, पुढचे लोक काही करतील, किती खालच्या लेवलला जातील, पण याद राख, तुझ्या भाषणामध्ये तुझ्या बोलण्यामध्ये काही झालं तरी महिलांना तू आदरच दिला पाहिजे, सामान्य लोकांना तू आदरच दिला पाहिजे. तू तुझी सांस्कृतिक भाषा तिथं ठेवली पाहिजे. तुझे जे संस्कार आम्ही लहानपणीपासून तुला दिलेले आहेत, तुझ्या मुखातून सुद्धा तेच संस्कार तिथं दिले पाहिजे. शिव शाहू फुले आंबेडकरांचाच विचार तू बोलला पाहिजे. हे आपले संस्कार आणि हेच तुमच्या सर्वांचे, आपल्या सगळ्यांचे संस्कार आहेत. खरं तर माझ्या विरोधकांना मला सांगायचंय, ही भाषणं केल्यानंतर तुम्ही जेव्हा घरी गेला असाल, घरच्यांना कधी विचारलंय काय पद्धतीचं तुम्ही भाषण केलं? आणि जे काय तुमच्या घरच्या लोकांनी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगितलं असेल, अहो तुमच्यात जर हिंमत असेल तर आज या संध्याकाळच्या भाषणामध्ये तुम्ही लोकांना सांगून टाका, तुमचे घरचे तुमच्या त्या भाषणामध्ये वक्तव्याबद्दल आणि महिलांना अपमान तुम्ही जो केला त्याच्याबद्दल काय केलं हे जाहीर भाषणामध्ये तुम्ही बोलून दाखवा. आहे का हिंमत तुमच्यामध्ये? त्यामुळे भाषणं करत असताना 200 लोकांत टाळ्या वाजवण्यासाठी आपण काही करू शकतो. आम्ही सुद्धा इथं चेष्टा करू शकतो, मजा करू शकतो, टाळ्या घेऊ शकतो, पण फक्त असं बोलून चालत नसतं, काम करावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं. करोना असताना करोनामध्ये लोकांना मदत करावी लागते. तुम्ही आपण सर्वजण 28,000 लोकांना सेवा दिली, तेव्हा आपले विरोधक घरी बसले होते. राजेश कुमार का कुठला तरी ऍक्टर आहे का ऋषी कुमार, त्याची गाणं ऐकत बसले होते आणि झाडाला पाणी देत होते.
अहो आहात ना तुम्ही भूमिपुत्र. मग जेव्हा इथं असणारे सामान्य लोक अडचणीत होते कोरोनाच्या काळामध्ये, का तुम्हाला असं वाटलं नाही इथल्या असणाऱ्या लोकांना मदत करावी? जेव्हा तुमचं सरकार होतं, प्यायचं पाणी नव्हतं, दुष्काळ होता, जर तुम्ही कलेक्टरला सांगितलं असतं तर सरकारकडनं टँकर दिले गेले असते. पण नाही, तुम्ही घरी बसला, लोकात नाही आला. आणि मग तिथं सरकार जेव्हा कमी पडलं, आम्ही सगळे एकत्रित आलो, सरकारचे 60 टँकर होते आणि आपण 250 ते 300 टँकर तिथं सुरू केले. ते सुद्धा थांबवण्याचं काम त्यांनी केलं होतं. का तुम्हाला जमलं नाही? तुम्ही भूमिपुत्र आहात ना. जेव्हा प्यायचं पाणी लोकांना मिळत नव्हतं, जेव्हा जनावरांना प्यायचं पाणी मिळत नव्हतं, तेव्हा तुम्ही घरी बसला, तुमची सत्ता असताना सुद्धा. अहो सगळ्यात चांगली आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा पाणी द्यायचं होतं, जिथं मला मतदान कमी झालं तिथं सुद्धा आपण पाणी दिलं. ज्या गावामध्ये, ज्या बूथवर मला प्रतिसाद 2019ला नाही मिळाला तिथं सुद्धा पाणी दिलं. त्याचं मुख्य कारण असं की लहानपणीपासूनच महामानवांचा विचार हा आमच्या ध्यानामध्ये आणि रक्तामध्ये आहे, संतांचा विचार आहे. आणि संत असतील आणि महामानव असतील, आपल्या सर्वांना काय सांगतात तर समानतेच्या भावनेले, माणुसकीच्या भावनेले तुम्ही काम केलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा भेदभाव तिथं केला नाही पाहिजे. न जात बघितली, न धर्म बघितला, न पक्ष बघितला, फक्त काय बघितलं तर तिथं लहान मुलं असतील, आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी असतील, मुक जनावर आहेत, तिथं पाणी गेलंच पाहिजे. आणि मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही सुद्धा कुठलाही भेदभाव न करता जिथं सरकार कमी पडलं तिथं आपणच सरकार बनलो आणि लोकांपर्यंत प्यायचं पाणी तिथं दिलं. तेव्हा हे महाशय घरी बसले होते, लंपीचा रोग आला, सरकारकडनं लसी दिल्या जात नव्हत्या, आपण स्वतःचा संपर्क वापरला, कारण का पवार साहेबांच्या कृपेने आपल्या फोनला वजन आहे. कुठल्याही व्यक्तीला नाही तर एखाद्या कंपनीला फोन केला लगेच प्रतिसाद मिळतो. सरकारकडनं लसी नाही आल्या पण व्यक्तिगत खर्चातून 1 लाख लसी घेतला आणि या Maharashtra मध्ये 100% लसीकरण लंपीचं करणारं मतदारसंघ कुठला असेल पहिल्या नंबरचा, तो आपला कर्जत जामखेड हा मतदारसंघ आहे.